पुण्यात सध्या guillain barre syndromeचं थैमान सुरू असून शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान ह्याच आजाराने सोलापुरातील एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना देखील समोर आली आहे. अशातच या रुग्णसंख्येत आता वाढ होताना सातत्याने दिसून येते. या संदर्भात डॉक्टर संजीव ठाकूर यांनी माहिती दिली असून GBSला घाबरू नका असं देखील आवाहन त्यांनी दिलंय.
आज सर्वप्रथम माझी ओळख करतो, doctor Sanjeev Thakur, laparoscopic and bariatric surgeon आणि डीन म्हणून मी सोलापूर येथे कार्यरत आहे. आज 11:30 वाजता एका प्रायव्हेट हॉस्पिटलमधून आमच्याकडे एक डेड बॉडी PMसाठी आलेली आहे आणि त्याचा एक मला फोन आला की अशी अशी आजार सस्पेक्टेड आहे. त्याची क्लिनिकल हिस्ट्री मी बघितली. तो 18 तारखेला प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट होता. त्याला सस्पेक्टेड guillain barre syndrome असं होतं आणि त्यांनी त्याला काय 5 दिवस ट्रीटमेंट दिली आणि इन्स्पाईट ऑफ ट्रीटमेंट आणि व्हेंटिलेटरी सपोर्ट तो आज मृत पावलेला आहे. ती बॉडी 12 वाजता आली आणि एक बघितलं असेल, पुण्यामध्ये मोठा आउटब्रेक चाललेला आहे guillain barre syndromeचा आणि सगळे हॅवॉक झालेले आहे. तर यावेळेला नुसतं PM न करता, कारण त्याचं ऑलरेडी मेडिकल लिगल झालं होतं, तर मेडिकल लिगल PM व्यतिरिक्त आपल्याला काहीतरी वेगळं करायला पाहिजे. सो we thought आपण एक क्लिनिकल PM करावं. क्लिनिकल PM आपण कधी करतो? ज्या वेळेला आपल्याला रुग्णाचं मृत्यूचे एक्झॅक्ट कारण कळतं. त्यावेळेला आम्ही 2 लोक मायक्रोबायोलॉजी आणि पॅथॉलॉजिस्टला इन्व्हॉल्व केले. मग 4 लोकांच्या टीमने ते PM केलं आणि त्याचे क्लिनिकल एक्झामिनेशन, जे क्लिनिकलच्या तपासण्या होत्या किंवा त्याचे क्लिनिकल रिपोर्ट होते हॉस्पिटलचे ते, आणि त्यांनी त्या आफ्टर PM त्याचा तर समन्वय साधला आणि त्यांनी सांगितलं की प्रायमा फेसी त्यांना ते guillain barre syndromeमुळे डेथ झालेली वाटते. पण कन्फर्म करण्यासाठी त्यांनी CSF, आपण सेरेब्रोस्पायनल फ्लुइड असतं, ते ब्रेनमध्ये असतं ते, नंतर त्याचं बॅक्टेरियल, व्हायरल आणि फंगल कल्चरला पाठवलं आहे. PCR polymerase chain रिॲक्शनसुद्धा ब्लड पाठवलेलं आहे. नंतर ब्रेन, हार्ट, किडनी, लंग आणि छोटं मेंदू, आपण त्याला ब्रेनस्टेम असं म्हणतो, आणि पेरिफेरल नर्व, आपण सायटिक नर्वचे तुकडे काढून तपासायला पाठवले. एक्झॅक्टली आपल्याला एकदा हिस्टोपॅथॉलॉजिकल आणि PCR report किंवा आपण bacterial, viral, fungal, microbiological, cytological आणि हिस्टोपॅथॉलॉजी 3 रिपोर्ट आले की आपल्याला एक्झॅक्ट कॉज ऑफ डेथ देता येईल. साधारणतः 5 ते 6 दिवस लागायला हरकत नाही. मी एक्सपेक्टेड करायला सांगितलेलं आहे. असं सुट्टी आहे, उद्यापासून लवकर बाय the time मी लवकर लवकर द्यायचा प्रयत्न करू. हा आजार होतो आहे हा फिको ओरल कॉन्टॅक्ट, म्हणजे आपण ड्रिंकिंग वॉटर जे कॉन्टॅमिनेट झालं तर होतो. प्रामुख्याने याला बारीक ताप आणि गॅस्ट्रोएंटरायटिस, म्हणजे आपण त्याला जुलाब होणं, उलट्या होणं असा प्रकार असतो. 2 दिवसात तो सेटल होत नाही. पेशंटच्या हातापायाला मुंग्या येऊन त्याला पॅराप्लेजिया किंवा क्वाड्रिप्लेजिया, आपण त्याला म्हणजे वीकनेस, शक्तीही नसतो, पण त्याचा ब्रेन शाबूत असतो. त्याला वाटतं आपण दोन्ही हात दोन्ही पाय हलवू शकतो. अशा वेळेला ताबडतोब तुम्ही डॉक्टरांकडे जावं आणि योग्य ती ट्रीटमेंट घ्यावी आणि यातून जर लवकर ट्रीटमेंट घेतलं माणूस लवकर बरा होऊ शकतो.